बोईसर उपसरपंच नीलम संख्ये यांच्यावर ग्रामपंचायत अधिनियम कलम 14 ज-3 प्रमाणे कारवाईचा तक्रारी अर्ज मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्याकडे सादर. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 14 ज-3 प्रमाणे ग्रामपंचायत सदस्याने शासकीय जमिनीवर किंवा मालमत्तेवर केले असल्यास त्याच्या पदासाठी अपात्र ठरविण्यात येते. तसेच ग्रामपंचायत अधिनियम कायदा, ग्रामविकास मंत्रालय व सर्वोच्च न्यायालयाचा आदेश निर्णयानुसार ग्रामपंचायत सदस्याच्या अतिक्रमणाबाबत पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित केल्या आहेत. 1. ग्रामपंचायत क्षेत्रातील सरकारी जमिनीवर कोणत्याही प्रकारची अतिक्रमण ग्रामपंचायत सदस्य हा त्याच्या सदस्य पदासाठी अपात्र ठरतो. 2. ग्रामपंचायत सदस्याच्या कुटुंबातील व्यक्तीने जरी अतिक्रमण केले किंवा कुटुंबी अतिक्रमण जागेत राहत असतील असा कोणताही व्यक्ती ग्रामपंचायत सदस्य पदासाठी अपात्र असतो. 3. ग्रामपंचायत सदस्य किंवा त्यांच्या कुटुंबियांनी केलेले अतिक्रमण सदस्यपद धारण करण्यापूर्वी किंवा सदस्य असणाऱ्या कालावधीत असेल तरीसुद्धा सदस्य अपात्र ठरतो. 4. केलेली अतिक्रमण कायम असेल तर त्यांच्या वारसांनाही ते लागू होते. 5. महिला सदस्यांच्या विवाहापूर्वी झालेले अतिक्रमण देखील सदस्य पदासाठी अपात्र ठरतात. या सर्व नियमांचे उल्लंघन गेल्या 15 वर्षापासून बोईसर ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंच नीलम रमाकांत संखे करीत असल्याची तक्रार व त्यांना पाठीशी घालणारे ग्रामविकास अधिकारी कमलेश चंद्रकांत संखे यांच्याविरुद्धची तक्रार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोज रानडे यांच्याकडे लेखी स्वरूपात सुमित दशरथ पाटील यांनी दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी केली आहे. विशेष म्हणजे ग्रामविकास अधिकारी यांना ही माहिती असून सुद्धा यांनी लेखी स्वरूपात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तसेच पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे तसेच कोकण आयुक्त यांच्याकडे लेखी स्वरूपात कळवणे आवश्यक होते. परंतु तत्कालीन ग्रामसेवक व सध्या कार्यान्वित असलेले ग्रामसेवक कमलेश चंद्रकांत संखे, जे शासनाचे लोकसेवक, यांनी ही माहिती लपवून ठेवून गेले 15 वर्षे शासनाचीच फसवणूक करीत आहेत. त्यामुळे ही बाब गंभीर असून फौजदारी गुन्ह्याला पात्र आहे. ग्रामपंचायत हद्दीमधील शासकीय पड व गायरान जमीन, मोकळी सार्वजनिक जागांची नकाशासह सूची लावणे बंधनकारक असताना बोईसर ग्रामपंचायतमध्ये लावलेली नाही. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार वरीलप्रमाणे सदस्यांनी नियम कायदे भंग केल्याचे ग्रामपंचायतचे तत्कालीन ग्रामसेवक व सध्याचे ग्रामसेवक यांना माहिती असून यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे तसेच शासनापासून माहिती लपवून ठेवल्याकारणाने त्यांचे हे कृत्य माननीय राज्यपालांच्या आदेशाचे व सर्वोच्च न्यायालयाचे आदेशाचे अपमान असून या सर्वांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान प्रकरणी तत्कालीन ग्रामसेवकांवर अवमान याचिका दाखल करण्यात यावी यासाठी तक्रारी अर्ज केलेला आहे. यासंदर्भात ग्रामसेवकांशी फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन उचललेला नसल्यामुळे कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. तरी पाहूया या तक्रारीमधील कायद्या कलम व दिलेल्या सबुतांच्या अनुषंगाने सध्याचे सीईओ श्री मनोज रानडे किती जलद व काय कारवाई किंवा निर्णय करतात हे पाहण्यासाठी जनता आतुर असून खरोखरच शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाबाबत, प्रशासकीय कायदा व नियमाबाबत आणि आपल्या कार्यप्रणालीबाबत प्रशासन गंभीर आहे की नाही याचाही खुलासा या अर्जाच्या उत्तरात होईल असे जनतेला वाटते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.